Hello
hello.
हा बोल ना, कुठे आहेस तू?
अरे किती फोन करायचं? पहिल्या फोनवर किती फोन उचलत पण नाही तुला का?
अरे तुला माहिती ना माझ्या घरी किती प्रॉब्लेम असतात.
मग घरी प्रॉब्लेम असला मग काय मेसेज करून सांगता येत नाही काय?
अरे कोणी पण मोबाईल घेतं माझ्याकडून.
काय नाही होत, तुझी नाटकी सगळी मला माहिती आहे.
अरे असं काय नाहीये.
अरे बोलायचं असलं ना माणूस कसं बोलतं, मेसेजवर बोलतं, व्हॉट्सअपला बोलतं, इंस्टाला बोलतं, कॉल करावं म्हणून हे नाही. पण तुला दिवसातून एकदा कॉल करायचा आणि ते पण असं भांडणं करायसाठी हे करायचं.
आता मी कुठं भांडणं करती?
मग काय?
बरं जाऊ दे ना, सोड ना, आता केलं ना मी कॉल, बोल ना मग.
अरे सकाळपासून किती फोन आहे हा माझा? 70-80 फोन असेल जवळपास.
मी एवढं कशाला कॉल करतो, तुला माहिती नाही.
आता तुला माहिती ना मला तुझ्याशिवाय जमत नाही, सिरियस विषय झालाय म्हणून.
हा पण मग मी कुठे काय बोलते, फक्त तू एवढं कॉल नको करत जाऊ, मी करत जाईल तुला.
बरं जाऊ दे चल, भांडायचं खंडायचं नाही काय.
हम्म.
आणि ही भांडणं नको करायला.
हम्म, बोल मग काय.
आणि ते हे भेटायचं कधी?
प्रेमाने बोल की जरा, असं चिडल्यावानी काय बोलतोय मग.
बरं प्रेमानं बोलतो, कधी भेटायचं मग?
हम्म. आपण भेटू उद्या, मग प्रेमाने बोल की जरा.
मग प्रेमानेच बोलतोय की.
हम्म, प्रेम.
भेटायचं कधी? कधी भेटायचं सांग.
बरं ठीक आहे, उद्या भेटू मग.
उद्या कुठे भेटायचं?
तू सांग तिथं.
तू मला एक सांगतो, आत्ता कुठे?
अरे मी आले शेताकडे, किती वेळा सांगू रे तुला.
अरे शेताकडे आली मी तुला किती वेळा सांगितलं, मला शेतात गेली की मला फोन करत जा, मग तिकडे शेतात भेटायचं जाईन, ते कॉलेजमध्ये सुटल्यावर भेटायचं आणि ते बरोबर वाटत नाही.
अरे भाडखाव, कोण बोलतोय रे तू?
अरे काय आवाज बदलून बोलते असा?
ए बाप बोलतोय मी. हॅलो.
हॅलो.
अरे कोण बोलतोय तू?
हा.
कोण बोलतोय? अरे ठेवून दिलं फोन. कोण रे?
मित्र आहे फक्त.
अरे मित्र असला आणि पोरांबरोबर काय मैत्री करायची गरज आहे तुला? मैत्रीण नाही काय? पोरी कमी पडल्या गावात.
नाही.
मग काय बोलत होती?
काहीच नाही.
काहीच नाही काय? काहीच नाही, सगळं ऐकलंय मी. इथं झक मारीत होता ना माग. लाज नाही वाटत का तुला?
चुकलं बाबा.
काय चुकलं? कुठलं पोरग आहे काय, कोणाचं आहे काय माहिती आहे का तुला? हा
गावातलाच आहे बाबा तो.
गावातलं?
हो.
ह्याच्यासाठी गावात पाठवतो का तुला? ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का? हा लाजा बिजा सोडले का बरं तुम्ही? काय भेटायची बिटायची गरज आहे रे तुला? एवढी शानी झाली तर सांग, लग्न करून देतो. नाही तिथं झक मारायची सवय लागली. बोलून घे त्याला इथं, घ्या बोलून.
झकमारीच्या हो, काम नाही धाम नाही ना तुम्हाला. चांगलं शिकाय मिळतंय इथं, म्हणून हे उद्योग सुचतात तुम्हाला. बोलव इथं, दोन झापडा त्याला ठेवतो आणि तुला ठेवून देतो. आणि कॉलेज बिलेज बंद करा आता, असले उद्योग करायचे तर. लाव ना का गावाना नंबर त्यात आता लाव.
हो लावती. हॅलो.
हॅलो,
हो कुठे आहेस तू?
तुला सांग ना, इकडे वड्याला आहे. आवाज का बदलून बोलत होती?
ऐक ना, इकडं आमच्या घराकडे येतो का?
का?
ये असंच.
ये इकडे, वारात काढायची तुझी. आणि त्या घरच्यांना बी घेऊन ये,
बरं बरं चालतंय.
लवकर ये.
हा.
लागतं रे याच्या. काय नाव काय याचं?
हर्षद.
काय नाव आहे त्याचं?
हर्षद.
त्या आईचं त्याच्या म्हणजे उच्चारलं पोरग येते का?
हो.
अरे काय शान आहे का ती? अक्कल फिक्कल आहे का तुला थोडीफार? रोपडी कमवायची अक्कल नाही त्याला. बोंबलं थेंडात आहे नुसतं. गावात काय काय कुठं न करतंय माहिती आहे ना मला ती. काय रे तुम्हाला चांगली पोर नाही आवडत का? असले टवाळखोर टुकारच आवडतात. आणि आमच्या लाज आबरूचा विचार करा जरा. गावात फिरायचं का नाही आम्ही तोंडवर करून? लका चांगली बाजी आणली तुम्ही. एवढं शिकवलं तुला, खर्च केला शिक्षणाला. अरे आमची ऐपत नसताना बी आम्ही तुमच्यासाठी विचार करीत नाही मागला पडला. चांगला दिवस दाखवला आम्हाला तुम्ही.
हो काय
काय बोलायचं आता आम्ही? हा, मान खाली घालायची काम आहे का नाही? काय बोलत होता?
विचार की तिलाच.
काय बोलत होता फोनवर?
काय बोलतो ते नाही सांगितलं, काय बोलतो ती?
तिला नाही सांगितलं म्हणजे तू तू लय लय शहाणा झालं रे, लय
हो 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 हो, बरोबर.
हाणताय का तुम्ही?
हाणताय का म्हणजे? मावशी तुम्हाला माहिती नाही काय पराक्रम केलाय.
चुकला असेल लेकरं इथं.
अहो चुकलं पण लेकरांना काय नको, आम्ही काय काय करतोय यांच्यासाठी, हे असलं उद्योग करतात बाहेर.
आता प्रेम तर केलं, काय चुकाय होय तवा?
अरे केलं सगळं ठीक आहे, पण घरी येऊन बोला की तुम्ही. आणि काय करायचं कारण आहे रे? दुसरी कामं नाही का तुम्हाला? का हेच करायचं? यांनी म्हणायचं प्रेम केलंय, ह्यांनी म्हणायचं केलंय, आणि आम्ही काय करतोय? प्रेमापोटीत चाललं नाही सगळं.
बोर पिकल्या बोरीला दगड हाणतच मनुष्य. कच्ची बोर असल्या हाणाय मोकळं नाही.
अहो पण दगड बोरी बघून माराव्यात.
हा मग तिथंच टाकलाय.
याची बरोबरी आहे का माझ्याशी? याची लायकी आहे का आमच्या घरात बघायचं तरी? हे बघ तुला सांगतोय मी, झालं तेवढं बस झालं, परत हिच्याकडे बघायचं नाही बरं का.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे तांगड्यात वाढल्यावर कळन का तुला?
थिर राहा, थिर राहा, इतक्या लांब नका जाऊ.
इतक्याला म्हणजे
हा तुम्ही पीत होसाळू नका. तुम्ही पुरीचा बाप आहेत ना, पुरीच्या बापाने जरा मर्जीत राहावं लागतं. ही हा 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 कुठं असून द्या, घरादारात पुरीच्या बापाने मर्जीन राहावं लागतं.
पोरीचं बाप म्हणजे ते लग्नात मर्जी, तिथं काय सोयरीक नाही जमली आपली.
बराबरीला आल्यावर, लहान असल्यावर किती तुमची दादागिरी असून द्या, पण बराबरी लेकरू आलंय ना, लेकरू बरात आले, आता अपमान कमी करायचा.
आपण काय म्हणजे आम्हाला काय हौस आहे काय?
हा
हे काय तुमच्या पोराला सांगितलं का समजून?
बेरिंग करायची नाही, थिर राहायची.
डिअरिंग म्हणजे हे बरं आहे तुमचं.
ऐका की, ऐका बस, ऐका की तुम्ही पोरीचा पण विचार करा की तिचं पण प्रेम आहे माझ्यावर.
काय घरात ठेवू द्यायची, काय घरात ठेवायची वस्तू काय?
अरे तिला काय अक्कल आहे का? का बाहेरची दुनिया पाहिली आहे का तिने? होय गे, हे ऐकायसाठी झक मारली का आम्ही? आणि हे बघ, तुला कळतं प्रेमाचं, प्रेम आपली लायकी बघून करावा. तुमची लायकी तरी आहे का आमची बरोबरी करायची?
अहो, लायकी कोणाची काढताय? तिला सांगायचं ना मग आधीच, त्याची लायकी ना त्यावर प्रेम करू नको, लायकी बघूनच प्रेम कर.
अहो
नाही, तुम्हाला बी असल्या चांगल्या घरातल्याच पोरी पाहिजे, म्हणजे नंतर आमच्या जीवा बसून खायला.
तुमच्या जेव्हा तुमच्या दारात तरी कोण यायला मोकळे?
कायला आता वास काढी झाला झक मारी तिथं.
हो हो हो, इतक्या लांब नका जाऊ.
तुम्ही बोलवलं म्हणून आलो या.
तुम्ही फोन नसता केला तर याची गरज नव्हती.
परत पोरीला फोन बी करायचा ना मग आमच्या, सांगून ठेवतोय तुला बरं का.
पोरी हा, आणि पोरीचाच 10-12 फोन येते, त्याचं काय?
मी करणार नाही, पण तिचा आला तर मग काय करायचं?
ती मिस कॉल देते त्याचं काय?
येऊ दे ना आता परत.
हा माझ्या कानाने ऐकले, 50 बाऱ्या मिस कॉल करते तुमची पोरगी.
होय गे, ही ही अक्कल आहे का तुला?
हा दुसऱ्याला दम द्यायला जाऊ नाही लोकांच्या लेकराला.
आणि हे बघा, तुमचं पोरग बी आहे ना काय गुणाचं आहे मला माहिती आहे. काय गावात काय नवीन नाही आलेलो मी, का भाड्याने नाही राहत तिथं.
अहो ते मोरचा विषय आहे का काही?
नाही नाही, मोरचा विषय नाही, त्याला म्हणा परत फोन करायचा नाही.
चालतंय, नाही करत परत फोन.
आणि तू तू तर परत फोन करच, तू येन मी ये, मग पोरगीच नव्हती असं समजन मी. आणि हे बघा,
हम्म
काय बोललो असेल मी, पण एकदा नीट सांगतोय, विषय हितच थांबवा, नाही तर पुढं मग बरं वाईट होईल काहीतरी.
हा बघू नशीब.
चालतंय, नाही परत काय हे होत.
चला गाडा घरी.
हा.
चला आता काय चूक आपली ऐकून घ्यावं लागतंय.
आपलं घर.
हा
बापरे, उघडा की.
आताच बायकोला जर इथून पुढं असं दरवाजा उघडायला लागला.
आता आजचे दिवस, आजचे दिवस परत कशाला.
हा?
चला.
सुनबाई तुमची
हा हा, हे काय सोन्याचा दिवा, चांदीचं ताट, ओवळीतील एका सोनांची वरात.
पकड्यान करून दाखवलं का नाही?
हा
लय बघायची वेळ नाही आणली, लय पैसे घालायचं नाही, थोडक्यात आणले करून.
हा हा, म्हणूनच म्हणते ना, सोन्याचा दिवा, चांदीचं ताट आणि ओवळीतील एका सोनांची वरात.
हा झालं का मनासारखं?
हो.
कागदपत्र येतात ना सगळे?
हा.
हो.
लाव बिंदास फोन आता.
लाव फोन.
आणि त्यांना आधी व्हॉट्सअपला फोटो पाठवलेत ना?
हो पाठवले.
हां, फोटो पाठव, डॉक्युमेंट पाठव आणि लाव फोन.
हो.
सांग त्यांना आता घरी आलोय म्हणून.
हॅलो
अगं कुठे आहे तू?
बाबा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो टाकले.
अगं फोटो काय टाकते तू? कुठे आहे? कवर जर वाट बघतोय आम्ही तुझी. हा.
बाबा आता तुम्ही माझी वाट नका बघू,
म्हणजे
कारण मी लग्न केलंय.
काय?
हो मी
काय येडबीड लागलं काय तुला?
बाबा माझं लग्न झालंय आता. मी याच्यासाठी कॉल केलाय की तुम्ही आता माझी वाट बघू नका. आणि मी लग्न केलंय हर्षद सोबत, मी खुश आहे याच्यासोबत.
हे सांगाय फोन केलाय का तुम्हाला?
हो तुम्ही माझी काळजी कराल म्हणून कॉल केलाय.
हा ना, आम्ही काळजीच करीत होतो, चुकलं आमचं, काळजी नव्हती करायला पाहिजे तुझी. तू इथं भक्कम आहे ना तुला, कशाला बापाला फोन केला मग?
बरं बाबा, मी आता सुखरूप आहे, आता तुम्ही काळजी नका करू. हॅलो.
ठेवा फोन.
ठेवलं त्यांनी. आपलं सांगायचं काम होतं, सांगितलं. फोटो पाठवलेत ना सगळे?
झालं सगळं.
हो.
हो.
काय विषय नाही. आता काय मग डीजे लावायचं संध्याकाळी?
संध्याकाळी लाव ना डीजे.
आता आणली वाजत गाजत म्हणल्यावर.
हा, त्यांच्या तिकडं.
आणि मागचं लय काळजी करायची नाही, विषय सोडून द्यायचा.
हो.
तुझे वडील आले. काका बसा ना.
बोल आता.
ताई चल घरी आता तरी.
मी नाही येऊ शकत कारण आता माझं लग्न झालंय.
एकदा तरी सांगितलं का ग तू बाबांना?
राहू दे, तिला काय घेणं देणं राहिलं आता आपल्या बरोबर. त्यांचं काम झालं ना, तिच्या मनासारखं झालं. बापाचं कोणाला काय घेणं देणं आहे?
काका ऐका ना, तुम्हाला सांगितलं होतं लग्न करून द्या म्हणून.
तुमचं झालंय का लग्न?
नाही.
लग्न झालं ना, एक दोन पोरींचा बाप झालो हेच मला सांगा.
अहो आम्हाला जास्त कळतं ना यांचं, ह्यांच्यासाठी काय लागतंय ना ते मी 20-22 वर्ष बघितलंय. ह्यांनी किती वर्ष बघितले? हा किती वर्ष ओळखतो?
पण ऐका ना, इथून पुढचं तर तोच बघणार आहे ना.
इथून पुढचं त्यो बघणार का? मग त्यो आता बापाची जागा घ्यायला बघणार का?
बाप नाही पण नवरा झाला ना तो आता, लग्न केलं त्यांनी, हे काय प्रूफ आहे आमच्याकडं.
नाही नाही, राहू दे, ते प्रूफ केला असेल तुम्ही गोळा. बापावर कंप्लेंट करायची असेल, कोर्टात सांगायचं असेल बाप कसा नालायक आहे, बापाने आमचं किती हाल केलं. बापाचं काय हाल नसतं झालं का तुम्हाला मोठं करायला?
अहो कोर्टात तुमच्यावर काय केस करते ते, त्यांचं लग्न झालं फक्त हा विटनेस आहे फक्त, दुसरं काय आहे?
हा विटनेस बिटनेस दाखवून नसतं होत लग्न. लग्न म्हणजे दोन घरं जोडायची असतात, नाते संबंध जोडायचे असतात. नाते संबंध तोडून लग्न करतात का असं?
तू सांग त्यांना.
काय सांगते ते आता? काय राहिले त्यांच्याकडे सांगायला? अहो मी बाप आहे तिचा, न सांगता तिच्या मनातलं ओळखतो. नजर वर करून बोलायची हिंमत नाही राहिली तिची आता. ना आता तोडून बसली बापाबरोबर ती. बरं तुम्ही कोण यांचं?
मी साक्षीदार आणि माझा मित्र आहे तो.
तुमचा मित्र आहे ना? आता तुम्हीच मला सांगा, यांनी असं केलंय, ह्या बहिणीचं लग्न व्हायचंय अजून, हिला काय करायचं आम्ही?
तिला
लोकांनी विचारलं थोरली बहीण काय करती, काय सांगू आम्ही? पळून गेली.
सोपा विषय आहे, तसं कशाला म्हणायचं, अपमानाची बाजू आहे, पळून गेली नाही विषय म्हणायचा, लग्न करून दिली म्हणायचं.
मावशी तुम्ही सांगूच नका आम्हाला, आम्ही तुमच्याशी वाद घालाय नाही आलो. आम्ही आमच्या मनातलं बोलू का नको?
चलून द्या काय असेल तसं.
नाही तर ह्या बघा, माझी अजून पण इच्छा आहे,
हा.
एकच सांगणं आहे तुला, अजून लोकांच्यात बोबाटा नाही झालेला, तू घरी चल बाई, तुझं लग्न ह्यांच्याबरोबरच लावून देतो मी, पण निदान रीतिरिवाजाप्रमाणे माना पाण्याने तर होऊ दे.
ऐका ना, आपण काय करू, लग्न आमच्या दारात करू ना, रीतिरिवाज आम्ही उचलून उचलून घेतलंय म्हणा लग्न.
अहो एवढी परिस्थिती बेकार नाही माझी, पोरींची लग्न उचलून देऊन करू का मी?
तुम्ही याला कबूल व्हायना, काय गोष्टी कबूल करून घ्याव्या लागतील.
अहो एवढं सगळं झालंय आता तर कशाला ते माघार घेतील आता, एवढं तरी आमच्या मनासारखं करा.
हे बघा मला काय करायचं नाही, मी माझी आबरू झाकायसाठी तुमच्यासाठी असं म्हणतोय. हे बघा दोन पोरी आहेत मला, पोटाला पोरगा पण नाही, कधी अपेक्षा नाही धरली त्याची. दोन पोरी म्हणलं माझ्या पोरापेक्षा सरस होतीन, बापाचं नाव काढत्यान. हो एवढं तरी करा माझ्यासाठी. हे बाई एवढं तरी कर बापासाठी तुझ्या.
तुला बोलावं लागेल आता.
बाबा मी नाही येऊ शकत कारण माझं लग्न झालेलं आहे आणि आता मी इथंच राहणार आहे.
हे बघ पाया पडतो तुझ्या, ऐक माझं, तुझं लग्न झालंय, तुझं सगळं चांगलं झालंय मान्य आहे मला, पण ह्या पोरीचं काय करू मी? हिला काय सांगू? लोकांना मी छाती काढून सांगायचो माझी पोरगी अमकं होईन तमकं होईन, हे करन ते करन.
काय केलं माझ्या पोरीनी? बापाचा साधा विचार पण नाही केला. अगं निदान नांदायला येताना तरी माझा आशीर्वाद घेऊन यायचं. असं बापाला शाप देऊन तुमचा संसार होणार येतोय.
ऐका, नका तळतळ करू तुम्ही. आपण लग्न इथं उचलून घेऊ. तसं काय तर तडजोड होईल असं बघा. ती जरी तिकडे गेली तर तिच्या मनात नाही आहे तसं.
एकदा बाबांकडे बघून तरी विचार कर ग. तू गेल्यापासून बाबांनी जेवण पण नाही केले, त्यांचे काय हाल होत असेल त्याचा विचार केलास का कधी? अगं चल ताई,
हे बघ, मला माझ्या पोरीवर विश्वास आहे. बापाचा हट्ट नाही मोडणार ती. हे बघ ताई, चल तू.
नाही आबा, मी नाही येत.
चला बाबा, आजपासून ताई आपल्यासाठी कोणीच नाही. चला तुम्ही.
होईन हळूहळू थोडंसं सवय लागूस तर. आता गेलेत नाराज होऊन गेलेत, ती गेलेत नाराज होऊन, पण होईन त्यांना हळूहळू सवय. लय आपण कोणाची बोबाटा नाही करायचा. त्यांनीच लावून दिलंय म्हणायचं, फक्त त्यांच्याकडे पैसे नव्हते, अडचण होती. आणि तुम्हाला एखादं लेकरू झाले त्यांना ओढ लागला हळूहळू.
होईन सगळं हळूहळू, होईन सगळं नीट.
2-3 वर्ष वेळ जाईन याला. काळजी घ्या व्यवस्थित. येऊ का मी? करू हे राहू द्या सगळं.